मित्रांनो, आजचा विषय आहे आजकाल जमिनीची ताकद का कमी होते आणि झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Kanhe Patil Marathi Farming मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत, आपली जमीन दिवसेंदिवस कमजोर का होत चालली आहे? मित्रांनो, भाग 1, जमिनीची ताकद कमी होण्याचे मुख्य कारण. शेतकरी मित्रांनो, जमिनीला पण शरीरासारखी काळजी हवी असते, पण गेल्या काही वर्षात काही मोठी कारणे समोर आली आहेत. रासायनिक खताचा अतिवापर वाढलेला आहे. दरवर्षी जास्त खत टाकलं जातं. मातीची नैसर्गिक शक्ती कमी होते. मातीवरचा मायक्रोबायोलॉजी, जीवजंतू, बुरशी, कृमी सगळं मरायला लागतं. दुसरा भाग, औषधाचा जास्त फवारणी. कीड नियंत्रणासाठी सतत केमिकल स्प्रे मातीची सूक्ष्मजीव शक्ती कमी करते. तिसरा भाग, सतत एकाच पिकाची शेती, मोनोकल्चर. एकच पीक पुन्हा पुन्हा घेतल्याने जमिनीतल्या काही घटकांचा पूर्ण वापर होतो, बाकी रिकामं राहतं. चौथा भाग, सेंद्रिय घटकाची कमतरता. सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञान, शेणखत, जीवामृत खत याचा वापर कमी झाला. यामुळे माती ढिल्या होण्याऐवजी कडक ताणलेली होते, म्हणजे बंजर. पाचवा भाग, जमिनीची ओल टिकण्याची क्षमता कमी. कडक मातीमध्ये पाणी झटकन खाली जातं, पण खत जास्त लागतं, खर्च वाढतो. भाग, पिकावर काय परिणाम होतो? मित्रांनो, जमिनीचं आरोग्य खराब झालं की उत्पादन कमी होतं, खर्च जास्त प्रमाणात करावा लागतो, पिकाचं म्हणजे आपल्या मालाचे वजन कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं, माती कायमची कमकुवत होते आणि झालेली आहे. काय आहेत उपाय मित्रांनो? उपाय खूप सोपे आहेत आणि प्रॅक्टिकल आहेत. सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. सेंद्रिय खत, शेणखत, कंपोस्ट, जीवामृत खत, निंबोळी अर्क जमिनीतील हे खत जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवतात. मल्चिंग करा. पिकाभोवती कापूस काडी, सोयाबीन काडी किंवा गवत याने ओल टिकते आणि माती जिवंत राहते. रोटेशन करा. एकाच पिकाची पुनरावृत्ती टाळा. डाळवर्गीय पिकं घेतली तर माती नायट्रोजन भरते. कटिंग, फवारणी कमी करा. जास्त मशागत केल्याने मातीतील जीवजंतू मरतात. मित्रांनो, जमीन ही आपल्या घराचा हृदय आहे. जमिनीची ताकद वाढवली तर उत्पादन, खर्च कमी आणि आरोग्य सगळं सुधारतं. अशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ इथे संपूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.